एक कुख्यात आरोपी नामे विशाल विजय मेश्राम होता. त्यांच्यावर एम पी डी ए आणि अ, बरेचसे एन डी पी एसचे केसेस होते आणि ते दहा म- महिन्यापासून ते फरार होता. त्यांचे अ, मागे आपले सगळे पोलीस स्टेशनची टीम होती. अ, सध्या पोलीस स्टेशन पाचपावलीने आपले गुप्त गुप्त गोपनीय अ, बातमीदार लावलेले होते. अ, त्याच्याबद्दल आम्हाला एक माहिती भेटली की हा जो आरोपी आहे हे हा पुष्पा टू बघण्यासाठी आपले दोस्तासोबत, मित्रांसोबत अ, गेलेला आहे. अ, त्याबद्दल आम्ही माहिती काढली, तो कोणते व्हेकलमध्ये, कोणते ऑडिटोरियम, कोणते सिनेमा हॉलमध्ये गेलेला आहे. त्या माहितीवरून सी सी टी व्ही फुटेजमधून अ, एक टीम तयार केलेली होती. त्यांनी टीमने पण पुष्पा टूचे तिकीट अ, अ, विकत घेतलेले होते. अ, ते विशाल मेश्रामचे मागे बसलेले होते आणि पूर्ण प्रिकॉशन घेऊन तो परत वार करू नक अ, करू देणार नाही अशी अ, एक थॉट के साथ ते अ, त्यांना पकडला आणि त्यांची अंगझडती पण घेतली. अ, त्याची जे गाडी होती त्याची हवा पण अ, अ, काढलेली होती, ज्या जे क- ज्या जेणेकरून तो अ, अ, त्यांना पळण्यासाठी मदत होऊ नका. अ, ते का हे जी कारवाई आहे हे पाचपावली पोलीस स्टेशनचे जे सिनियर पी आय आहे बाबूराव राऊत, त्यांचे क्राईम पी आय आहे हरेश केळसे कळसेकर, त्याने वरिष्ठांना A C P, D C P आणि सी पी सरांना माहिती देऊन एक टीम जे तयार केलेली होती, ते टीमचं नाव मी अ, घेते आता. H C Nana Bhoge, H C Imran Shaikh, अ, पोलीस कॉन्स्टेबल राहुल चित्ते मेनेवार आणि संतोष शेंद्रे यांची टीम होती ज्याने ते पकडलेला आहे. नंतर ए पी आय सोनवणे आणि पोलीस स्टेशनची टीम तो पण गेली. अ, त्यांना पकडून त्यांना एम पी डी एमधून सध्या नागपूर जेलमध्ये ठेवलेला आहे.
मग अ, पकडलेल्या आरोपीच्या कशा प्रकारे रेकॉर्ड आहे याच्या पहिलेच्या आणि कुठल्या गुन्ह्यामध्ये तो होता, काय सांगता?
हो, अ, त्याच्यावर एकूण सत्तावीस गुन्हे आहे. ते दोन हजार बारापासून पोलिसांना त्रास देत आहे. त्यांच्यावर दोन तीनशे दो आहे, त्यांच्यावर जबरी चोरी, प्रिपरेशन टू डेकॉइटीचे बी गुन्हा आहे, तीन पच्चीसचे खूपच गुन्हे आहे. सध्या अ, मागे त्यांच्यावर तडीपारची कारवाई केलेली होती. मोकामध्ये पण तो एक वर्षी अ, आतमध्ये होता. सध्या एम पी डी एच्या एक ऑर्डर फेब्रुवारीमध्ये काढलेला होता. त्या ऑर्डरपासून तो फरार होता. सध्या अ, त्याच ऑर्डरमध्ये त्यांना अटक केलेला आहे. अ, त्याच्यावर एन डी पी एसचे पण गुन्हे आहे आणि तो अ, खूप कुख्यात आहे आणि आपल्यासाठी त्रासदायक आहे.
मग त्याला नागपूरलाच ठेवणार आहे की नागपूरवरनं दुसऱ्या जेलला त्याला हलवण्यात येणार आहे?
सध्या तो नागपूर जेलमध्ये ठेवलेला आहे. अ, आम्ही ते अ, कोर्टसाठी चर्चा करून जर गरज पडली तो त्यांना बाहेर पण आपण अ, पाठवू शकतो.